नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. रोज रोज तीस तीस फ्लॉवर बटाटा भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने फ्लॉवर बटाटा भाजी केली तर सगळे अगदी आवडीने खातील. तर इथे मी हे फ्लॉवर घेतलेले आहेत कट करून, यानंतर बटाटा घेतलेला आहे आणि बटाटा पाण्यात ठेवायचा म्हणजे स्टार्च त्यातला निघून जातो. आता काय करायचं, मीठ घालायचं आहे फ्लॉवरमध्ये, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कुस्करून घ्यायचं आहे. फ्लॉवरला मीठ लागलं पाहिजे. तर हे असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण याला फ्राय करायचं आहे. तर इथे डीप फ्राय करणार आहे मी. तर इथे तेल गरम झाले की नाही पाहायचं आणि छान असं डीप फ्राय करून घ्यायचं आहे. तर डीप फ्राय केल्यामुळे मस्त अशी भाजी चमचमीत तयार होते. तुम्हाला जर डीप फ्राय करायला आवडत नसेल तर तुम्ही वाफवूनसुद्धा घेऊ शकता. बटाटा आणि फ्लॉवर जो आहे तो वाफवून घ्यायचा. तर इथे मी हा तळून घेतलेला आहे. अगदी सुपर टेस्टी लागते भाजी ही. आणि ढाबा ढाब्यावरती तुम्ही जर गेलात तर अशा पद्धतीनेच फ्लॉवर बटाटा भाजी मिळते, इतकी सुंदर लागते. तर इथे मी हा फ्लॉवर जो आहे तो व्यवस्थित असा तळून घेतलेला आहे. आता याचबरोबर बटाटा यामध्ये तळून घ्यायचा आहे. तर इथे मी हा बटाटा देखील छान तळून घेतलेला आहे. तर बटाटा देखील मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि कोणतीही भाजी एखादी तळली की तो हमखास पदार्थ चविष्ट होतोच. तर इथे बघा मस्त असा बटाटा छान शिजून तयार झालेला आहे. आता हा मी आता काढून घेते एका डिशमध्ये. समर्थ किचनचे व्हिडिओज तुम्हाला आवडतात का? आणि जर काही तुम्हाला सजेशन असेल तर ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला कोणती रेसिपीज जाणून घ्यायची असेल तर ती देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता इथे फ्लॉवर आणि बटाटा छान मी इथे फ्राय करून घेतले. आता आपण फोडणी देऊयात. तर कढईमध्ये तेल घ्यायचं, तेल गरजेनुसार घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आलं लसूणची पेस्ट, मोहरी आणि जिरं घालायचं आहे. याचबरोबर कांदा घालायचा आहे. तर बारीक चिरलेला कांदा आहे, मीडियम साईजचे दोन कांदे घेतले होते. तर व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये कोणतीही ग्रेव्ही वापरत नाही आहोत, तरी देखील ही मस्त अशी भाजी तयार होते. आता यामध्ये दोन टोमॅटो घातलेले आहेत मी, तर ते देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनटं व्यवस्थित असंच परतून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित मी परतून घेतलेलं आहे. आता काय करायचं, झाकण लावून एक पाच मिनटं मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान मऊशार तयार होतात. तर अग पाच मिनटानंतर पाहू शकत असाल कांदा छान मऊ झालेला आहे, टोमॅटो देखील छान मऊ झालेला आहे. तर परत एकदा परतून घेतलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, चटणी घालायची, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर यामध्ये गरम मसाला घालायचा आहे.
आणि चिमूटभर हळद घालायची. आणि आता छान परत एकदा मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर आता ही व्यवस्थित परतून घेतलेलं आहे मी. आता परत एकदा एक दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले छान कांदा टोमॅटोमध्ये मुरतात. आता दोन ते तीन मिनटानंतर पाहूयात. पहा, व्यवस्थित छान असं मिक्स झालेलं आहे. यामध्ये मी कोणतीही ग्रेव्ही वापरलेली नाही आहे, तरी देखील छान तयार झालेलं आहे. तर असं पळीने असं छान स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार होते. तर इथे पाहू शकत असाल मस्त अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे कांदा टोमॅटोची. तर आता हे व्यवस्थित असं पसरवून परत एक दोन मिनटं मी शिजवून घेणार आहे. तर एक दोन मिनटानंतर परत पाहूया. तर छान असा मसाला शिजलेला आहे, स्मॅश करून पण अजिबात लागलेला नाही आहे. तर मस्त असा तयार झालेला आहे. आता व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीमुळे छान असा सुगंध येतो आणि भाजी अप्रतिम लागते. यानंतर फ्लॉवर आणि बटाटा जो तळून घेतलेला होता तो यामध्ये घालायचा आहे. तर हा पूर्ण मी आता घातलेला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता भाजी आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे ही मला सुकी भाजी आवडते, त्यामुळे मी सुकी केली आहे. तुम्हाला जर थोडी ओलसर हवी असेल तर अर्धी वाटी पाणी घालायचं आणि गरम घालायचं. दोन मिनटं वाफ दिलेली आहे. दोन मिनटानंतर मस्त अशी भाजी छान शिजून तयार झालेली आहे. मस्त एकजीव अशी झालेली आहे. तर मस्त परत एकदा मी परतून घेतलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी मस्त बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. पहा किती मस्त भाजी दिसत आहे. मस्त कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायची आहे. गरमागरम खाण्यासाठी तयार झालेली आहे फ्लॉवर बटाटा भाजी. काय मग मंडळी, फ्लॉवर बटाट्याची ही भाजी पाहून तोंडाला पाणी सुटलं ना? असेच व्हिडिओ पाहण्यासाठी समर्थ किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.